पक्षाने दुसरी यादी जाहीर करत महाराष्ट्रातील वीस मतदारसंघामधल्या उमेदवारांची घोषणा केली आहे. मात्र अमरावती लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीकडून अद्यापही उमेदवाराच्या नावाची घोषणा करण्यात आलेली नाही आहे. विद्यमान खासदार navneet rana या भाजपमध्ये जाणार असल्याचं बोललं जात आहे. पाहूया.
मी देशाच्या पंतप्रधान मोदीजींना सांगून आलेला आहे की अमरावती जिल्ह्यामधून तुम्हाला एक खासदार देणार आणि तोही तीन लाख मताच्या लीडनी निवडून देणार.
खासदार navneet rana भाजपच्या कमळ या चिन्हावर निवडणूक लढवणार हे जवळपास निश्चित मानलं जातंय. भाजपच्या वीस उमेदवारांची यादी जाहीर झाल्यानंतर दुसऱ्याच दिवशी आमदार रवी राणांनी तातडीनं नागपूर गाठलं. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेत नवनीत राणांच्या उमेदवारी संदर्भात चर्चा देखील केली. navneet rana कोणत्या चिन्हावर निवडणूक लढवणार याबाबत रवी राणांनी सूचक विधान केलंय.
काही थोडा काही चर्चा राहिली आहे, मॅक्झिमम नव्वद टक्के चर्चा झालेली आहे. लवकरच मला वाटते चार पाच दिवसामध्ये एक मोठा निर्णय होईल. त्या निर्णयाच्या आधी आमच्या ज्या राजकीय ज्या प्रक्रिया आहे, ज्या युवासेना पार्टीच्या ज्या कोर कमिटीची आहे, बाकीच्या ज्या विषय आहे, त्यावर आम्ही सगळे मिळून चर्चा करू आणि युवासेना पार्टीच्या कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं मत आणि त्याच्यानंतर मग आम्ही देशाचे पंतप्रधान मोदीजी, अमित शहाजी आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या निर्णयावर पॉझिटिव्ह निर्णय पक्षातर्फे घेतला जाईल, त्याच्यामध्ये काही शंका नाही.
अ, देवेंद्र फडणवीसजी आमच्या सोबत आहे. ते आमच्यासोबत दोन हजार एकोणीस मध्येही होते, लोकसभालाही आमच्या पाठीशी होते आणि विधानसभामध्ये सुद्धा ते आमच्या पाठीशी होते. आणि त्याच्यानंतर कंटिन्यू पाच वर्ष मी एन डी ए सोबत राहून ते पार्लमेंटमध्ये प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा आणि ज्या पद्धतीने केंद्राने माझ्या जिल्ह्याला मदत केली त्याच्यासाठी मी त्यांच्यासोबत होती, आहे आणि पुढे सुद्धा राहणार आहे.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत navneet rana या अपक्ष म्हणून मैदानात उतरल्या होत्या. काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या पुरस्कृत उमेदवार म्हणून शिवसेनेविरोधात त्यांचा विजय सुकर झाला. मात्र विधानसभेनंतर उद्धव ठाकरे काँग्रेस राष्ट्रवादीच्या पाठिंब्यावर मुख्यमंत्रीपदी विराजमान झाले. त्यानंतर खासदार नवनीत राणांनी ठाकरेंविरोधात उघड भूमिका घेत भाजपला जवळ केला. दोन हजार एकोणीस मध्ये मोदी लाटेतही नवनीत राणांनी शिवसेनेच्या आनंदराव अडसूळ यांना पराभवाची धूळ चारली होती. दोन हजार एकोणीसच्या लोकसभेनंतर शिवसेना काँग्रेस राष्ट्रवादी सोबत आल्यानं राजकीय समीकरणं बदलली. भाजपा आणि शिवसेना यांच्यातील लढाईत शिवसेनेविरुद्ध आक्रमक पवित्रा घेतला. राज्यातील भाजपा नेत्यांच्या बाजूने सातत्यानं भूमिका मांडली. गेल्या पाच वर्षात त्यांनी केंद्रातील मोदी सरकारचं समर्थन केलं. सध्या महायुतीत अमरावतीची जागा शिंदेंच्या शिवसेनेकडे आहे. भाजपच्या तिकिटावर जर त्यांना संधी मिळाली तर शिंदेंच्या शिवसेनेला माघार घ्यावी लागेल.
भारतीय जनता पार्टीचे सर्वच्या सर्व पदाधिकारी त्यांच्या विरोधामध्ये आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जर त्यांना तिकीट दिलं, जर ह्या सगळ्यांचा विरोध पत्करून जर तिकीट दिलं गेलं तर त्या ठिकाणी विद्रोह होईल. आमची चर्चा भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांसोबतही झालेली आहे. शिवसेनेचे आमचे नेत्यांनी, म्हणजे मुख्य नेते आमचे जे आहेत एकनाथजी शिंदे साहेब, यांनी सुद्धा सर्व परिस्थितीचा आढावा घेतला आणि त्यांच्याही एक लक्षात आलं की या ठिकाणी शिवसेनेचाच उमेदवार आनंदराव अडसूळ किंवा अभिजित अडसूळच त्या ठिकाणी खासदार होऊ शकतील. जर राणा कुटुंबातला जर सीट गेली तर ती शंभर टक्के पडल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांना सुद्धा खात्रीपूर्वक माहिती आहे. आणि त्यामुळे आमच्याकडून सुद्धा शिवसेनेकडून शिवसेनेच्या जागेसाठी अमरावतीसाठी मागणी केलेली आहे.
निश्चितपणे पॅचअप होईल. जे एकनाथ शिंदेजी पन्नास आमदार आणि तेरा खासदार जोडून घेऊ शकतात, त्यांच्यामध्ये एवढी क्षमता आहे. विजय शिवतारे असतील किंवा साहेब अडसूळ साहेब असतील, एकनाथ शिंदेजी त्यांच्यासोबत संवादातून समाधानाकडे आणि समाधानातून श्री विजय शिवतारे हे अजितदादांसोबत त्यांचं सख्य होईल, याच्याबद्दल माझ्या मनात तरी संक शंका नाही आहे.
दरम्यान navneet rana यांच्या भाजपा प्रवेशात बोगस जात प्रमाणपत्र प्रकरणाचा अडथळा आहे. कारण खासदार navneet rana यांचं जात प्रमाणपत्र मुंबई उच्च न्यायालयानं रद्द केलंय. हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात असून निकाल राखून ठेवण्यात आलाय. नेमकं हे प्रकरण काय आहे पाहू. अमरावती लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीच्या प्रवर्गासाठी राखीव आहे. नवनीत राणांनी निवडणूक अर्जासोबत अनुसूचित जातीबाबत दिलेलं प्रमाणपत्र बोगस असा आरोप आहे. शिवसेनेचे माजी खासदार आनंदराव अडसुळांकडून नवनीत राणांच्या निवडणुकीला हायकोर्टात आव्हान दिलं गेलं. बोगस जात प्रमाणपत्राप्रकरणी नवनीत राणांसह त्यांच्या वडिलांविरोधात मुलुंड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. खासदार navneet rana यांचं जात प्रमाणपत्र आठ जून दोन हजार एकवीस रोजी मुंबई हायकोर्टाने रद्द केला. सर्वोच्च न्यायालयाकडून नवनीत राणांना दिलासा मिळाला. जात प्रमाणपत्र रद्द करण्याच्या मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला स्थगिती दिली. अठ्ठावीस फेब्रुवारीला सुनावणी पूर्ण झाली आणि न्यायालयाने निकाल राखून ठेवला.
त्या सगळ्या ह्याच्यामध्ये navneet rana हे बिगेस्ट फ्रॉड आहेत. मी जसं म्हणालो की त्यांचा आता जेलमध्ये जाण्याची तयारी त्यांनी केली पाहिजे, मानसिकता केली पाहिजे. जर का केस आम्ही कोणी दाखल केलेली नाही तर पालघरचे जे डेप्युटी कलेक्टर आहेत त्यांनी मुलुंड कोर्टामध्ये केस दाखल केलेली आहे की ह्यांनी जी कागदपत्र सगळी दिलेली आहेत ती सगळी फ्रॉड आहेत.
सध्या तरी navneet rana यांनी स्वतःचा प्रचार करायला देखील सुरुवात केली आहे. नवनीत राणांना पुन्हा साथ द्या अशा आशयाचे बॅनर देखील झळकू लागलेत. त्यामुळे अमरावती लोकसभेची जागा भाजप घटक पक्ष म्हणून युवा स्वाभिमान पक्षासाठी सोडणार की थेट राणा दाम्पत्य भाजपामध्ये प्रवेश करत भाजपच्या तिकिटावर ही लोकसभा लढवणार याकडे साऱ्यांचंच लक्ष लागलंय. Chhagan Jadhav, Pudhari news, Amravati.